आज शनिवार 17 फेब्रुवारी 2024. लूक लिखित शुभवर्तमानातून घेतलेले पवित्र वाचन. येशूने लेवी नावाच्या एका जकातदाराला जकातदाराच्या नाक्यावरून बसलेले पाहिले व त्याला म्हटले, माझ्या मागे ये. तेव्हा तो सर्व काही तेथेच सोडून देऊन उठला व त्याच्या मागे गेला. मग लेवीने आपल्या घरी त्याला मोठी मेजवानी दिली. त्यावेळी त्याच्याबरोबर जकातदार व दुसरे लोक यांचा मोठा समुदाय जेवावयास बसला होता. तेव्हा परुशी व त्यांच्यातील शास्त्री हे त्याच्या शिष्यांविरुद्ध कुरकुर करीत त्यांना म्हणाले, जकातदार व पापी लोक यांच्याबरोबर तुम्ही का खाता पिता? येशूने त्यांस उत्तर दिले, निरोग्यास वैद्याची गरज नसते. चिंतन. प्रभू येशूने सर्वांना, विशेष करून पापी लोकांना, समाजाने बहिष्कृत केलेल्या लोकांना आपल्या जवळ केले. त्याचाच एक भाग म्हणून प्रभू येशू लेवी नावाच्या एका जकातदाराला जकातदाराच्या नाक्यावरून आपल्या मागे येण्यासाठी पाचारण केले. माझ्या मागे ये. प्रभू येशूने एका जकातदाराला आपला शिष्य म्हणून बोलावले याचे सर्वांना आश्चर्य वाटले. लेवी प्रभू येशूच्या हाकेला उत्स्फूर्तपणे आणि आनंदाने प्रतिसाद देतो आणि सर्वकाही तेथे सोडून देऊन येशूच्या मागे जातो. रूढिवादी धार्मिक नेते जकातदारांना दुय्यम दर्जाच्या नागरिकासारखे वागवत असत नाही, त्यांच्याबरोबर कोणतेही संबंध ठेवत नसत. परंतु प्रभू येशू अशांबरोबर अगदी जवळचे नातेसंबंध प्रस्थापित करतो आणि शास्त्री व परुषी लोकांच्या आव्हानाला उत्तर देतो. निरोग्यास वैद्याची गरज नसते तर रोग्यास असते. प्रभू येशू पापी लोकांना आणि हरवलेल्या शोधण्यासाठी आला. आज प्रभू परमेश्वर मला शोधत आहे आणि त्याचा अनुयायी होण्यासाठी मला बोलवत आहे. माझ्या मागे ये. मी प्रभू येशूच्या मागे जाण्यास तयार आहे का?